जालना राजूर महामार्गावरील वसंतनगर शिवारातील विहिरीत गुरुवारी जीप पडल्यानं वारकऱ्यांचा दुर्दैवी अंत झाला. त्यातील 5 मृतदेह शासकीय रुग्णालयात आणण्यात आले तर 2 मृतदेह इतर जखमींना राजूर येथील रुग्णालयात नेण्यात आलं होतं. रुग्णालयात आलेले मृतदेह नातेवाईकांचा सुरू असलेला आक्रोश पाहून अनेकांची मने सुन्न झाली होती.
सर, काय घटना आहे?
हां सर, काय घटना घडली नेमकी आणि किती मयत आहे?
आज आज पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती, विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झालेली आहे. 7 जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि 6 जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये 7 जण एकूण असे उपचारासाठी हे केलेले आहेत, दाखल केलेले आहेत. त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे.
सर, आपल्याकडून ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतलेली माहिती आहे. काय नेमकं काय बोलणं झालेलं?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता. त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली. त्यांना पूर्ण घटनेबद्दल आणि बचाव कार्याबद्दलसुद्धा अपडेट केलं. फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबतसुद्धा विचारणा केली. त्याबाबत जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे. 7 जण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबतही तपासणी मी जाऊन त्यांची भेट पण घेतलेली आहे. आता काही दुसऱ्या हॉस्पिटलला आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो आहे. तर पूर्ण खर्च जो असेल त्यांच्या उपचाराचा शासन उचलेल. त्याच पद्धतीने जी मयत झालेले व्यक्ती आहेत, दुर्दैवी ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याबाबतसुद्धा विचारणा केली, ती माहिती दिली आहे.